मित्र हो, तुम्हाला कुठलाही कितीही गंभीर आजार कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या दुरुस्त करायचा असेल, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला चालू असणाऱ्या औषध गोळ्या कमी किंवा कायमस्वरूपी बंद करायच्या असतील, भविष्यामध्ये तुम्हाला कुठलाही आजार होऊ द्यायचा नसेल आणि झालाच तर तो लवकरात लवकर दुरुस्त होऊ द्यायचा असेल, तर मी सांगतोय त्या सकाळच्या या 12 वाईट सवयी आजपासूनच बंद करा. कारण बहुतांश वेळेला आपल्या हातून कळत नकळत या चुका होत असतात. त्याचं गांभीर्य जर आपल्या लक्षात आलं, वेळीच जर आपण सावध झालो तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. मी नेहमीच आपल्याला आपलं आरोग्य मानसिक असेल, शारीरिक असेल, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल, ते चांगलं राहण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये कुठले सकारात्मक बदल करायचे, आपल्या आहार विहारामध्ये कुठले सकारात्मक बदल करायचे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगत असतो. आपण देखील त्याला अतिशय चांगला प्रतिसाद देत असता, चांगल्या चांगल्या कमेंट करत असता, प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करत असता. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळच्या अशा 12 वाईट सवयीबद्दल माहिती सांगणार आहे, ज्याच्यामुळं आपलं संपूर्ण नुकसान होत चाललंय, आपला दिवस बर्बाद होत चाललाय, दिवसेंदिवस आपली शारीरिक आणि मानसिक अवस्था ही अतिशय बेकार होत चालली आहे. त्यामुळे विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, याच्या मागचं तथ्य समजून घ्या, तरच तुम्हाला याचं गांभीर्य चांगलं कळेल, तुमच्या मनाला ते पटेल आणि तुमचं मन लागलीच या सगळ्या सवयी आजपासून बंद करायला तयार होईल आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी तुमच्या आयुष्यामध्ये होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिली आणि महत्वाची सवय आहे ती म्हणजे सकाळी वेळेवर न उठणं. बरेच जण आपल्यापैकी अलार्म लावतात घड्याळामध्ये, मोबाईलमध्ये, आणि तो अलार्म सकाळी उठल्यानंतर स्नूज करून 10 मिनिटांसाठी पुढे ढकलून परत झोपून जातात. ही चूक कधीच करू नका, कारण हे मोबाईल मधल्या अलार्मचं स्नूजचं जे बटन आहे, 10 मिनिटांनी वाजायचं जे बटन आहे, ते म्हणजे आपल्या मेंदूला आळशी करण्याचं बटन आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अशा प्रकारे अलार्म पुढे ढकलता, याचा अर्थ तुम्ही तुमच्या मेंदूला आळशी होण्याचा सिग्नल देत आहात. दिवसभराचं प्रत्येक काम तुम्ही पुढे पुढे ढकलणार आहात, याची सवय तुमच्या मेंदूला सकाळी सकाळीच लागणार आहे. मित्र हो, रात्रभर 5-6 तास झोपून सुद्धा जर तुम्हाला फ्रेश वाटत नसेल तर शेवटच्या या 10 मिनिटांना किती फ्रेश वाटणार आहे, किती चांगली झोप येणार आहे. उलट ह्या अशा प्रकारच्या 10 मिनिटं एक्स्ट्रा झोपण्यानं तुमच्या झोपेचं चक्र लगेचच तिथं मोडणार आहे, स्लीप इनर्शिया तुम्हाला होणार आहे. याचा परिणाम म्हणून तुम्हाला निद्रानाशाचा आजार देखील होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कारण जेव्हा अलार्म वाजतो तेव्हाच तुमच्या झोपेचं चक्र तिथं तुटलेलं असतं. त्याला तुम्ही बळजबरीनं उगाचच लोळण्यासाठी प्रयत्न करत असाल, झोपवण्याचा प्रयत्न करत असाल, तर तिथं निगेटिव्ह इफेक्ट तयार होतात आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचा मेंदू, तुमची झोपेची अवस्था, जे सिर्कॅडियन रिदम आहे शरीराचं, ते डिस्टर्ब होऊन तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळं जर तुम्हाला 5 वाजून 10 मिनिटांनी उठायचंय, 5 वाजून 10 मिनिटाचाच अलार्म तुम्ही लावा. परंतु 5 वाजता उठायचंय आणि 10 मिनिटं परत तुम्ही एक्स्ट्रा घेऊ नका. लागलीच तुम्ही उठलं पाहिजे. याच्यासाठी साधी सोपी ट्रिक आहे. जेव्हा अलार्म वाजेल तेव्हा तो अलार्म बंद करण्याच्या आधी तुम्ही अलार्म वाजेपर्यंत तुमच्या शरीराची हालचाल, तुमच्या शरीराची जागेवर झोपल्या झोपल्या हालचाल चालू करा, ज्याला आपण आळोके फिळोके देणं असं म्हणतो. हातपाय वेडेवाकडं करा किंवा अंग वेडेवाकडं करा, उठून बसा, परत झोपा, गुडघे पोटाजवळ घ्या, परत लांब करा. अजून काहीतरी तुम्ही बसल्या बसल्या, उठल्या उठल्या करू शकता, जेणेकरून तुमच्या शरीराचं रात्रभर मंदावलेलं जे रक्ताभिसरण आहे ते लागलीच सुरळीत व्हायला लागेल आणि तुमच्या मेंदूला सिग्नल जाईल की हे सगळे अवयव हलायला लागलेत, मांसपेशी हलायला लागल्यात, याचा अर्थ आता उठायचंय आणि तुमचा आळस कुठल्या कुठं पळून जाईल आणि तुम्ही जागे व्हाल. दुसरी गंभीर चूक तुम्ही करू नका, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कधीच मोबाईल बघू नका. तर हो, शास्त्र असं सांगतं, सकाळी उठल्या उठल्या पहिल्या 20 मिनिटांमध्ये तुम्ही काय करता, काय ऐकता, काय बोलता, काय बघता, काय विचार करता, याच्यावर तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून असतो. तुम्ही बघा, सकाळी जर तुम्ही एखादं छान भक्तिगीत ऐकलं, कानडा राजा पंढरीचा, हे गाणं जर तुम्ही ऐकलं अशा प्रकारचं, तर दिवसभर तुम्हाला हेच गाणं तुमच्या मेंदूमध्ये वाजलं जाईल आणि तुमच्या मेंदूमध्ये अक्षरशः आनंदाच्या लहरी यायला लागतील. याच्या उलट जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या कोणाबरोबर तरी भांडण केलं किंवा काहीतरी किरकिऱ्या झाल्या, तर दिवस तुमचा बोर जातो. याचा अर्थ सकाळी पहिल्या 20 मिनिटांमध्ये तुमच्या मेंदूला काय खुराक मिळतो यावर संपूर्ण दिवस तुमच्या मेंदूचा अवलंबून असतो, तुमच्या मनाचा अवलंबून असतो. त्यामुळे मोबाईल असेल, टीव्ही असेल किंवा इव्हन पेपर देखील तुम्ही कुठलाही सकाळ सकाळी पहिल्यांदा वाचू नका. तुम्ही सरळ सरळ सकाळी योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन किंवा कुठल्या ना कुठल्या प्रकारचा व्यायाम तुम्ही आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. भक्तिगीतं ऐका किंवा प्रेरणादायी भाषणं ऐका, प्रेरणादायी पुस्तकं वाचा, जेणेकरून तुमचा दिवस अतिशय चांगला जाईल. ह्या अतिशय बारीक बारीक चुका आहेत, परंतु या चुका दुरुस्त केल्यानं तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चांगला सकारात्मक बदल होणार आहे, जेणेकरून तुमचं शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक सगळं विकास होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जास्तीत जास्त आनंद येणार आहे, लक्षात ठेवा. तिसरी चूक बरेच जण सर्रासपणे करतात, सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर आपापली अंथरुणं पांघरुणं व्यवस्थित करत नाहीत, घड्या घालून ठेवत नाहीत, सरळ करत नाहीत. याचा अर्थ काय? तुम्ही म्हणाल आता सर आम्ही आमच्या घरात बायका आहेत ना, आम्ही कसं करू आपण, हे काय माणसांनी करायचं काम आहे का किंवा लहान मुलांनी करायचं काम आहे का? कोणी का असेना, आपलं पांघरून आपलं अंथरूण हे व्यवस्थित केल्यानं काय होतंय, आपला फायदा होतो, दुसऱ्याचा फायदा होत नाही. किंवा आपण काहीतरी हमाली करतोय असाही त्याचा अर्थ नाही. कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुमचं अंथरूण पांघरूणची घडी घालता, व्यवस्थित करता, सरळ करता, बेड व्यवस्थित करता, त्यावेळेस तुमच्या मेंदूला शिस्तीची सवय अगदी दिवसाच्या सुरुवातीलाच लागते. दिवसभरामध्ये तुमचा मेंदू शिस्तीत राहतो, नाहीतर संपूर्ण दिवसभर तुम्ही बेशिस्त होता. लक्षात ठेवा, मेंदूला जसे सिग्नल तुम्ही द्याल, जसं तुम्ही ऑर्डर कराल तसा मेंदू वागत असतो. त्यामुळे मेंदूला शिस्त लावायचं हे आपल्याच हातात आहे. यासोबतच असं केल्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही काम करून त्या रूममध्ये येता, त्या खोलीमध्ये येता, तेव्हा त्या खोलीमध्ये आल्या आल्या तुम्हाला लगेचच फ्रेश वाटेल. तुम्ही बघा, जर तुम्ही बाहेरून कुठून तरी थकून आलात आणि घरामध्ये बेडवरती सगळा पसारा पडलाय, अंथरून इकडून तिकडे पडलेला आहे, तुम्हाला तिथं बसू वाटेल, जाऊ वाटेल? अजिबात नाही. पण या उलट सकाळीच तुम्ही ही तुमची रूम आवरली असेल, सगळं सामान तिथल्या तिथे ठेवलं असेल, अंथरून पांघरून घड्या घालून व्यवस्थित ठेवले असतील, तर तुम्हाला तिथं जाऊन बसावं वाटेल, फ्रेश वाटेल, तुमचा मेंदू उदास होणार नाही. मित्र हो, मानसशास्त्र असं सांगतं, जेव्हा तुमच्या घरामध्ये खूप सारा पसारा पडलेला असतो, घाण असतो, कचरा असतो किंवा अजून काहीतरी अस्ताव्यस्तता असते, अशा वेळी तुम्हाला डिप्रेशन, नैराश्य येण्याची शक्यता जास्त असते. आणि ज्या घरामध्ये सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं असतं, पसारा नसतो, जास्त अस्ताव्यस्तता नसते, टापटीपणा जिथं असतो, स्वच्छता जिथं असते, तिथं आजार कमी येतात. तिथल्या लोकांची मानसिकता ही अतिशय सकारात्मक आणि चांगली असतात. तिथले लोक सतत दिवसभर ऍक्टिव्ह असतात, असा अभ्यास आहे. चौथी चूक बरेच जण करतात, ती अजिबात करायची नाही तुम्ही, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या बरेच जण दारं खिडक्या लवकर उघडत नाहीत, पडदे देखील उघडत नाहीत. पण असा अभ्यास आहे, सायकोलॉजी मानसशास्त्र असं सांगतं, ज्या घरातले पडदे लवकरात लवकर उघडले जातात, खिडक्या लवकरात लवकर उघडल्या जातात सकाळी, ज्या घरामध्ये लवकरात लवकर पहिली सूर्यकिरण पडतात, सूर्याचा प्रकाश येतो, ज्या घरामध्ये नैसर्गिक हवा खेळती आहे, त्या घरातल्या लोकांचं शारीरिक मानसिक आरोग्य एकदम चांगलं राहतं. त्या घरातले लोक आजारी पडत नाहीत, त्यातल्या त्यात त्या लोकांना श्वसनाचे विकार होत नाहीत आणि मानसिक विकार देखील लवकर होत नाहीत. कारण जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून खिडकी उघडता किंवा प्रकाश बघता उघड्या डोळ्यांनी, तेव्हा तुमच्या मेंदूला सिग्नल जातो की आता सकाळ झालेली आहे, दिवसाची सुरुवात झालेली आहे, तेव्हा तुम्ही उठायला चालू करता. परंतु जेव्हा तुम्ही आळस करून झोपता तेव्हा खिडक्या उघडत नाही किंवा पडदे उघडत नाही. मित्र हो, आपल्या मेंदूला अंधाराची आणि प्रकाशाची खूप सवय असते. याच्यावरच मेंदूच्या झोपण्याचं चक्र हे चालू असतं, ज्याला आपण सिर्कॅडियन रिदम असं म्हणतो, नैसर्गिक चक्र असतं. रात्री अंधार झाला की आपल्या शरीरामध्ये, डोक्यामध्ये, मेंदूमध्ये मेलॅटोनिन नावाचा हार्मोन स्त्रावायला लागतो, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला झोप यायला लागते. आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा सूर्यप्रकाश पडतो, सूर्याचा प्रकाश डोळ्याला दिसतो, तेव्हा हे मेलॅटोनिन कमी होतं आणि झोपेची अवस्था आपली जागृत अवस्थेमध्ये जाते. आणि त्यामुळेच आपल्याला सकाळी उठल्या उठल्या दारं खिडक्या उघडायचे आहेत, पडदे उघडायचे आहेत, जेणेकरून सूर्यप्रकाश आणि चांगली मोकळी नैसर्गिक हवा आपल्या घरामध्ये येईल आणि आपल्याला चांगला त्याचा फायदा होईल. पाचवी सवय आहे सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या बाबतीमध्ये, म्हणजे सर्रासपणे बहुतांशी लोक सकाळी गरम पाण्यानं किंवा अतिशय कडक पाण्यानं आंघोळ करतात. ही देखील चूक तुम्ही करू नका, कारण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे गरम किंवा कडक पाण्याने आंघोळ करता तेव्हा तुम्हाला दिवसभर सुस्ती येण्याची शक्यता जास्त आहे. शक्यतो थंडीचे किंवा पावसाळ्याचे दिवस वगळता तुम्ही इतर सीझनमध्ये, गरम हवामानामध्ये, उन्हाळ्यामध्ये थंड पाण्यानं आंघोळ करा आणि थंडीच्या दिवसात सुद्धा तुम्ही जास्त गरम किंवा कडक पाण्यानं आंघोळ करू नका, कोमट पाण्यानंच आंघोळ करा. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे पाणी त्वचेवरती कडक स्वरूपाचं घेता तेव्हा तुमच्या त्वचेचं खूप मोठं नुकसान होतं. त्वचेच्या मध्ये दररोज नव्या पेशी तयार होतात, जुन्या गळून पडतात. त्या नव्या पेशींना हे कडक पाणी सहन होत नाही, चा परिणाम म्हणून त्यांना वेगवेगळे आजार निर्माण होतात, ते कोरडे पडायला लागतात. घामाची जी छिद्र आहेत ती देखील आजारी पडायला लागतात. घाम येण्याचं प्रमाण जे आहे ते असंतुलित होऊन तुम्हाला त्याचे देखील आजार निर्माण व्हायला लागतात. यासोबतच हे कडक पाणी, गरम पाणी तुम्ही जर डोक्यावरून घेत असाल तर तुम्हाला केस गळती देखील होते. त्याचं कारण असं आहे, जेव्हा कुठल्याही वस्तूचा, पदार्थाचा गरमीशी संबंध येतो तेव्हा ती वस्तू, तो पदार्थ वितळतो, गरम होतो. अर्थातच जेव्हा हे गरम पाणी डोक्यावरती केसांच्या मुळावरती पडतं तेव्हा केसाची मुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढिली होतात, प्रसरण पावतात आणि चा परिणाम म्हणून केस गळतीची समस्या निर्माण होते. तेव्हा जर डोक्यावरून जर तुम्हाला पाणी घ्यायचंच असेल धुण्यासाठी तर अतिशय कोमट असणार, जास्त थंड नाही म्हणत मी, कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. मित्र हो, जेव्हा तुम्ही सकाळी थंड पाण्याने आंघोळ करता तेव्हा तुमचा मेंदू दिवसभर सतर्क, अलर्ट आणि ताजा तवाना, फ्रेश राहण्यासाठी अतिशय नैसर्गिक मदत होते. अक्षरशः यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक चांगली ऊर्जा संचारते आणि दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. तुम्ही करून बघा. तुमच्यापैकी कोणी दररोज असं 12 महिने थंड पाण्याने आंघोळ करत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, आम्ही त्याचं नक्कीच कौतुक करू. सहावी चूक बरेच जण सर्रासपणे करतात की सकाळी उठल्या उठल्या रात्रभर उपाशी असलेल्या शरीराला तंबाखू, गुटखा, मावा, सुपारी, सिगारेट, दारू सारख्या विषारी पदार्थांचं सेवन करतात. महिला असतील किंवा पुरुष असतील, बहुतांशी महिला सुद्धा सकाळी उठल्या उठल्या मशेरी लावतात दाताला आणि त्यांची सुरुवात दिवसाची सुरू होते. बरेच लोक संडास होत नाही म्हणून तंबाखूचा इडा चघळतात आणि जातात. मी सांगतो, तंबाखू खाऊन संडासला जाणं म्हणजे डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढण्यासारखं आहे. तुम्ही जेव्हा तंबाखू खाता तेव्हा तंबाखूमध्ये असणारं निकोटीन तुमच्या शरीराला अक्षरशः पोखरून टाकतं आणि त्याचा परिणाम म्हणून एवढीशी संडास फक्त बाहेर येते. आणि एक वेळ तुम्हाला अशी येते की तंबाखू खाल्ल्याशिवाय संडासच होत नाही आणि याचा परिणाम म्हणून एक दिवस तुम्ही पोटामध्ये दुखायला लागले, संडासमध्ये रक्त यायला लागलं किंवा काळी संडास व्हायला लागली म्हणून तुम्ही दवाखान्यात जाता, एंडोस्कोपी केली तर तिथे सांगता डॉक्टर कॅन्सरची गाठ आली. मग कुठल्या हिशोबामध्ये पडले? एवढंच नाही तर या तंबाखूमुळे, दारूमुळे तुमच्या हृदय रक्तवाहिन्यांचं आरोग्य धोक्यात येऊन तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो, तोंडाचा कॅन्सर होऊ शकतो. आता मग तुम्हीच मला सांगा की एवढं देवानं चांगलं दिलेलं सुंदर शरीर आहे, त्याचं नुकसान आपण अशा प्रकारच्या विषारी पदार्थाच्या मुळे करत असतो. ते देखील तुम्ही चूक करू नका. दारू कशी सोडायची, तंबाखू कशी सोडायची याचा अतिशय चांगला व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवला आणि मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की ते दोन्ही व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांनी, जवळपास 500-600 लोकांनी तंबाखू दारू सोडली असे कमेंट त्याच्यामध्ये त्यांनी करून आम्हाला सांगितलंय. नक्कीच आम्ही सगळ्यांचंच त्या लोकांचं कौतुक करतो, कारण दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट खाण्यानं तुमचा कधीच फायदा होणार नाही आणि मला ह्या सांगण्यामध्ये देखील माझा काय अजिबात फायदा नाही. मात्र मला नेहमी असं वाटतं की तुम्ही निर्व्यसनी राहावं, निरोगी राहावं, तंदुरुस्त राहावं, तुमच्या शरीराचं मनाचं नुकसान होऊ नये, तुमच्या आजाराच्यासाठी तुमचा महत्वाचा कष्टाचा पैसा वाया जाऊ नये, हीच माझी प्रामाणिक तळमळ नेहमी असते आणि नक्कीच तुम्ही ती लक्षात घेता आणि बऱ्याच जणांना मी सांगितलेल्या गोष्टीचं गांभीर्य कळत आहे आणि ते त्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगले बदल करत आहेत, याचा देखील मला आनंद आहे. सातवी चूक आहे आंघोळीच्या बाबतीतच. बरेच जण आंघोळ फक्त करायची म्हणून करतात, परंतु असं करू नका. 2 मिनिटात 3 मिनिटात तर लगेचच बडाबडा साबण लावतात, बडाबडा पाणी घेऊन बाहेर येतात, पण असं करू नका. तुम्ही तुमच्या शरीरावर त्या पाण्याचा स्पर्श अनुभवा, मेंदूपर्यंत ते सिग्नल जाऊ द्या. सोबतच शरीराचा काना कोपरा अक्षरशः चांगला चोळून मसाज करून तुम्ही स्वच्छ करा. त्यामुळे तुमच्या त्वचेवर जमा झालेली घाण आहे, जी मळ आहे, तुमच्या घामाची जी छिद्र आहेत ती चांगल्या प्रकारे मोकळी होतील. त्वचा देखील श्वासोश्वास घेत असते आणि अशा प्रकारच्या मळीमुळं, घामामुळं किंवा कोंदट वातावरणामुळं, दिवसभर गच्च कपडे घातल्यामुळं, घाम जास्त आल्यामुळं तुमच्या त्वचेची छिद्र ही बुजून जाण्याची शक्यता असते आणि चा परिणाम म्हणून त्वचा अक्षरशः गुदमरते आणि हे गुदमरलेली त्वचा पुन्हा चांगली मोकळी करण्याच्यासाठी, ताजीतवानी करण्याच्यासाठी तुम्हाला आंघोळीचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. रक्ताभिसरण तर चांगलं हे चोळून घेतल्यामुळे सुधारणार आहेच आहे, पण सोबतच त्वचा सुंदर होणार आहे, स्वच्छ होणार आहे, तुकतुकीत होणार आहे, त्वचेची टोन चांगली राहणार आहे. सुरकुत्या पडायचा जो प्रकार आहे त्वचेवरती तो याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे, लक्षात ठेवा. आठवी चूक बरेच जण करतात, सकाळी उठल्या उठल्या संडास किंवा लघवी वेळेवर न करणं. जर अशा प्रकारे जर तुम्ही संडास लघवी तुंबवून ठेवत असाल कुठल्या ना कुठल्या कारणामुळं, बऱ्याचदा तुम्ही काय करता, सकाळी उठल्या उठल्या मोबाईल जेव्हा हातात घेता तेव्हा आपला मेंदू आपल्या आतड्याला संडास करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यासाठी अजिबात सिग्नल देत नाही, कारण तुमचं लक्ष कुठं आहे, सगळं मोबाईलकडे आहे किंवा इतर कुठल्याही गोष्टीकडे आहे. त्यामुळे ही चूक करू नका. तुमच्या मेंदूकडून लवकरात लवकर आतड्याकडे सिग्नल आली पाहिजेत, आतड्याच्या हालचाली झाल्या पाहिजेत आणि तुम्ही लवकरात लवकर संडासला गेलं पाहिजे. कोटा जर सकाळी सकाळी साफ झाला तर दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल आणि तुमचं शारीरिक मानसिक पचनशक्तीचं आरोग्य चांगलं राहील. जर तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा पोट व्यवस्थित साफ न होण्याचा आजार असेल तर त्यासाठी देखील आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा नैसर्गिक पोट साफ होण्यासाठी फायदा होईल. नववी चूक आहे सकाळ सकाळी नाश्ता न करणं किंवा नाश्त्यामध्ये चुकीचे पदार्थ ऍड करणं, घेणं.
मित्र हो, जे लोक सकाळी नाश्ता करत नाहीत त्यांचं दिवसभर शरीराचं नुकसान होतं, कारण सकाळी नाश्ता करणं म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल टाकून फिरायला जाण्यासारखं किंवा काम करायला जाण्यासारखं आहे. जर तुम्ही सकाळी नाश्ता करत नसाल तर विदाऊट पेट्रोल तुम्ही गाडी चालवण्यासारखं आहे. जर असं झालं तर तुमची गाडी मध्येच कुठेतरी बंद पडू शकते. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. सकाळी लवकरात लवकर पौष्टिक नाश्ता घ्या. बरेच बेकरीचे पदार्थ, टोस्ट, खारी खातात किंवा अजून चहा चपाती करतात, असलं अजिबात करू नका. तुम्ही परिपूर्ण नाश्ता करा. हवं तर लवकरात लवकर पोटभर जेवण करा. यानं काय होणार आहे, तुमच्या शरीरामध्ये चांगलं पोषण जाणार आहे, विटॅमिन जाणार आहे, प्रोटीन जाणार आहे, फॅट, कार्बोहायड्रेट जाणार आहे, ज्याचा परिणाम म्हणून तुम्ही दिवसभर फ्रेश राहणार आहेत. असं म्हटलं जातं की सकाळचं जेवण हे राजासारखं असावं, दुपारचं हे गरिबासारखं असावं आणि संध्याकाळचं जेवण हे भिकाऱ्यासारखं असावं. हे जर आपण लक्षात ठेवलं आहाराच्या बाबतीमधला नियम, तर तुम्हाला पचनशक्तीचं जाऊ द्या, शरीराचा कुठलाच आजार होणार नाही. झालेला असेल तर तो चांगला दुरुस्त होईल. सकाळच्या नाश्त्यामध्ये देखील काय खायचं याचे देखील आपण व्हिडिओ बनवले, ते देखील तुम्ही आवर्जून पहा. दहावी चूक बरेच जण सर्रासपणे करतात, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफी पिणं. ही चूक अजिबात करू नका. जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या चहा कॉफी पित असाल तर तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होऊ शकतो. तो जरी जाणवला नाही तर तुमच्या पचनामध्ये बाधा येऊ शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला सगळ्यात पहिलं काम करायचंय ते म्हणजे चूळ न भरता, दात न घासता, ब्रश न करता एक ग्लास, दोन ग्लास, जेवढी तहान आहे तेवढी जास्तीत जास्त तुम्ही पाणी प्या. तुमच्या पोटाचा कोटा साफ होईल, आतड्यातली सगळी घाण संडासच्या माध्यमातून बाहेर पडेल. रात्रभर उपाशी असलेल्या शरीराला, रात्रभर पाणी कमी पडलेल्या शरीराला अतिशय चांगलं सिंचन मिळेल, इरिगेशन होईल. शरीरामध्ये सगळ्या पेशी टवटवीत होतील, फुलल्या जातील आणि नक्कीच आनंददायी वातावरण सकाळी सकाळी याच्यामुळे तुमचं होईल. चहा कॉफी प्यायचंच असेल तर तुम्ही जेवण झाल्यानंतर एक तासाने बिनसाखरेचा चहा किंवा बिनसाखरेची कॉफी आवर्जून घेऊ शकता. त्यातल्या त्यात जर तुम्ही हर्बल टी घेत असाल किंवा ग्रीन टी घेत असाल तर ते अजून तुमच्या आरोग्यासाठी बेस्ट राहणार आहे. 11वी चूक आहे, बरेच जण हल्ली संडासमध्ये मोबाईल बघतात. याचे दोन तोटे होणार आहेत. जेव्हा तुम्ही मोबाईल संडासमध्ये घेऊन बसता, बघत असता, स्क्रोल स्क्रोल करत असता, तेव्हा तुम्ही तिथं संडासमध्ये जास्त वेळ बसण्याची शक्यता असते. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे जास्त वेळ बसता, त्यातल्या त्यात जर ते कमोड असेल किंवा इंग्लिश टॉयलेट असेल तर अशा वेळी तुमच्या गुदद्वाराच्या तिथल्या भागावरती किंवा आतड्याच्या शेवटच्या भागावरती, पचनशक्तीच्या शेवटच्या पार्टवरती जास्तीचा दबाव येतो. तिथल्या रक्तवाहिन्यांवरती दबाव दबाव येतो, त्या फुगतात आणि तिथं तुम्हाला मूळव्याध, पाईल्स, फिस्टुला या अशा प्रकारच्या गंभीर आजाराची लागण होण्याची शक्यता जास्त आहे. यासोबतच दुसरा एक तोटा याच्यामुळे होणार आहे. जेव्हा तुम्ही संडास करताना मोबाईल बघता तेव्हा तुमच्या मेंदूचं सगळं लक्ष हे मोबाईलमध्ये असणार आहे.
जे की कुणाकडे असलं पाहिजे? आतड्याकडे असलं पाहिजे, संडासच्या प्रक्रियेकडे असलं पाहिजे. मेंदू एकवेळी एकच काम करतो, ते परफेक्ट करतो. जर तुम्ही अशा प्रकारे मोबाईलमध्ये बघत असाल तर मेंदू आतड्याला हालचालीसाठी किंवा संडास साफ होण्यासाठी अजिबात सिग्नल देणार नाही, कारण मेंदूचं आणि आतड्याचं खूप जवळचं कनेक्शन आहे. नर्वच्या माध्यमातून, चेतापेशीच्या माध्यमातून संडासची प्रक्रिया ही पार पडते. जर तुम्ही मोबाईल न बघता मन लावून संडास केली, म्हणजे बघा तुम्ही म्हणाल आता हा काय प्रकार आहे सर, मन लावून संडास करणं आम्ही पहिल्यांदाच ऐकलोय. कुठलंही काम असू द्या शरीराचं, ते मन लावून करा. कारण याचं आहे का सगळा मास्टर माइंड कोण आहे? ब्रेन आहे, मेंदू आहे. त्याचं जर लक्ष कुठेतरी दुसरीकडे असेल तर तुमचं कुठलंच काम चांगलं होणार नाही. गाडी चालवत असताना जर तुमचं गाडी चालवण्याकडे लक्ष नसेल, तुमच्या मनामध्ये मेंदूमध्ये दुसरे विचार असतील तर ऍक्सिडेंट होतो का नाही? अगदी तसंच संडास करताना जर मोबाईल बघायला तर तुम्हाला तुमच्या आतड्याचा ऍक्सिडेंट होईल आणि तिथं काहीतरी बाधा येईल, त्याच्या मार्गामध्ये अडथळा येईल, संडास खाली येणारच नाही, बद्धकोष्ठता होईल आणि हळूहळू तुम्हाला मूळव्याध होईल, जोर द्यावा लागेल आणि अशा प्रकारे तुमचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात येईल. त्यामुळे ही देखील चूक तुम्ही अजिबात करू नका. टॉयलेट, बेडरूम आणि किचनला तुम्ही नो मोबाईल झोन अशा प्रकारची पाटी लावून टाका आणि कुठल्याही स्वरूपामध्ये काही झालं तरी ह्या तीन ठिकाणी अजिबात तुम्ही मोबाईल बघू नका. आणि 12वी चूक आहे ती म्हणजे दिवसभराच्या कामाचं व्यवस्थित नियोजन न करणं. आज दिवसभर काय काय करायचंय याची यादी न करणं. तुमच्या मनामध्ये ती यादी करू शकता किंवा कागदावरती, डायरीवरती यादी तुम्ही तयार करू शकता, जेणेकरून तुमच्या दिवसभरातली कामं अतिशय चांगल्या प्रकारे टाइम टू टाइम व्यवस्थित होतील, तुमची धावपळ होणार नाही, गडबड होणार नाही. जे लोक त्यांच्या दिवसभराच्या कामाचं नियोजन करतात तेच आयुष्यामध्ये यशस्वी होतात. तुम्ही म्हणाल आम्हाला काय यशस्वी व्हायचे सर, आमचं सगळं झालं गेलं. परंतु यशस्वी होणं म्हणजे पैसे कमावणं, घर घेणं किंवा गाडी घेणं नाही. तर यशस्वी होणं म्हणजे काय, त्याची खरी डेफिनेशन माझ्या मतानं अशी आहे की यशस्वी तोच माणूस आहे ज्याचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं आहे, जो नेहमी आनंदी आहे, समाधानी आहे, तोच यशस्वी आहे, हे लक्षात ठेवा. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर ह्या सगळ्या चुका तुम्ही आजपासून दुरुस्त करायला सुरुवात कराल. ह्याच्यामध्ये काहीही तुम्हाला अवघड जाणार नाही. काही चुका याच्यामधल्या अशा आहेत ज्या तुम्हाला सुटायला थोडासा वेळ लागेल, परंतु सातत्यानं प्रयत्न केल्यानं कुठलीच गोष्ट अशक्य नाही हे मी तुम्हाला सांगतो, ते तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सुद्धा बऱ्याचदा याचा अनुभव आलाच असेल तर नक्कीच मित्र हो, ह्या 12च्या 12 चुका तुम्ही दुरुस्त करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. मी 100% खात्री देतो की तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं झाल्याशिवाय राहणारच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. आवडला असेल तर लाईकचं बटन आवर्जून दाबा, न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. कळवत असताना तुमच्या गावाचं नाव देखील आवर्जून लिहा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या ह्या चुका कशा असतात, त्या दुरुस्त केल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो, त्यांच्या आरोग्याला त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील.
परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.